नमस्कार मित्रांनो, ABC Marathi या यूट्यूब चॅनलवर आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण एक वेगळा चर्चा घेऊन आलेलो आहोत इथे आणि सोबत आपले पाहुणे आहेत श्री अनयजी जोगलेकर, Maharashtra चे राजकीय विश्लेषक आहेत. आर्थिक आणि विदेश नीतीमध्ये सुद्धा ते विश्लेषण करतात. Maharashtra आणि Uttar Pradesh या दोन राज्यांच्या तुलना होऊ शकतं का? BIMARU Uttar Pradesh हे Maharashtra चं तुलना करतायत का? ह्या विषयावर आज आपण अनयजींशी काही प्रश्न विचारू. वाढत्या गुंतवणूक Uttar Pradesh राज्यामध्ये आत्ता घडत असलेली घटना आणि अलीकडे Maharashtra त जे काही घटना घडलेली आहेत त्या बाबतीत तुम्हाला अनयजी नक्की तुमचं काय अनालिसिस आहे, काय विश्लेषण आहे, खास करून गुंतवणूक आणि कायदा सुव्यवस्था या विषयावर?
मला असं वाटतं की नुकतेच उत्तर प्रदेशमध्ये Yogi Adityanath यांच्या सरकारला 8 वर्ष पूर्ण झाली. Uttar Pradesh सारख्या राज्यासाठी हा विक्रम आहे की सलग 5 वर्ष मुख्यमंत्रीपद आणि त्याच्यानंतर 2/3 बहुमतांनी निवडून येणं आणि पुन्हा 3 वर्ष पूर्ण करणं आणि 3 वर्ष झाल्यावर पुन्हा आता उत्तर प्रदेशमध्ये बायपोल झाले, त्याच्यामध्ये योगींच्या नेतृत्वाखाली भाजपाला खूप चांगलं यश मिळालं आणि त्यामुळे हा प्रश्न उपस्थित केला जाणं स्वाभाविक आहे की 8 वर्ष पूर्ण झाल्यावर पुढे काय, किंवा 8 वर्षात Uttar Pradesh Yogi Adityanath यांच्या नेतृत्वाखाली कुठे आला. आणि साहजिकच आहे, सगळे सरकार वेगवेगळ्या राज्यातली आपल्या कामाची प्रसिद्धी करण्यासाठी जे काही प्रयत्न करतात तसेच प्रयत्न Yogi Adityanath यांनी केले. यातलं इंडियन एक्सप्रेसला एक लेख आलेला आहे, स्मिता प्रकाश यांच्याशी पण एक प्रदीर्घ मुलाखत योगींनी दिलेली आहे, स्वतः प्रेस कॉन्फरन्स घेतलेली आहे. त्याच्यातनं जे आकडे समोर आले त्याच्यातनं Maharashtra त ही चर्चा सुरू झाली की बघा आता Uttar Pradesh हे Maharashtra च्या पुढे जाणार का. म्हणजे याच्यामध्ये मला सगळ्यात पहिले नमूद करावं असं वाटतं की Maharashtra त एका प्रकारचा एक ज्याला न्यूनगंड म्हणतात, इन्फिरियरिटी कॉम्प्लेक्स म्हणतात, तो थोडासा आहे की एखादा प्रकल्प दुसऱ्या राज्यात गेला किंवा एखाद्या राज्यात गुंतवणुकीची संख्या, गुंतवणुकीचा आकडा Maharashtra पेक्षा मोठा झाला की लगेच Maharashtra त ही चर्चा सुरू होते की आता Maharashtra मागे पडतोय, इतर राज्य पुढे जात आहेत आणि मग त्याच्यासाठी जबाबदार कोण? आणि बरेचदा त्याच्यासाठी प्रादेशिक पक्षांकडनं, शिवसेना, मनसे यांच्याकडनं भाजपाला किंवा काँग्रेसला जे कोणी राष्ट्रीय पक्ष असतात त्यांना जबाबदार धरलं जातं. या पार्श्वभूमीवर आपण ही चर्चा करतोय. हे खरं आहे की उत्तर प्रदेशचा जो विकास गेल्या काही वर्षात झालेला आहे त्यात खरोखरच Uttar Pradesh जे एक बिमारू राज्य होतं, जे बिहार, Uttar Pradesh, मध्य प्रदेश, राजस्थान ही राज्य खास करून, किंवा ज्याला काऊ बेल्ट किंवा गायपट्टा मराठीत म्हटलं जातं, एका प्रकारे देशाच्या आर्थिक विकासाला मागे खेचणारी ही राज्य होती. याच्यामध्ये दरडोई उत्पन्नात सगळ्यात कमी, परकीय गुंतवणूक जवळपास नाही. Uttar Pradesh मध्ये तर 2000 ते 2017 या कालावधीत जेवढी परकीय गुंतवणूक झाली त्याच्यापेक्षा जास्त देणग्या अयोध्येत श्रीराम मंदिराला लोकांनी दिलेल्या आहेत. म्हणजे जवळपास गुंतवणूक 3000 कोटीची गुंतवणूक फक्त 17 वर्षामध्ये झाली होती. आणि या सगळ्याचा विचार करता जी प्रगती उत्तर प्रदेशनी केलेली आहे, म्हणजे दरडोई उत्पन्न त्यांचं 46,000 पासनं ते 1,24,000 रुपये इतकं झालेलं आहे. अर्थात हे सरकारचे आकडे आहेत, त्याला कोणीतरी आव्हान देऊ शकेल, पण आता आपल्याला ते अधिकृत आकडे म्हणून मानले पाहिजेत. दुसरी गोष्ट म्हणजे कायदा आणि सुव्यवस्थेची परिस्थिती उत्तर प्रदेशमध्ये खूप सुधारली. मला स्वतःला आठवतंय, मी 2 वर्षापूर्वी लखनौला गेलो होतो आणि ज्या हॉटेलमध्ये राहिलो होतो तिथे रात्री 10 वाजेपर्यंत, 12 वाजेपर्यंत म्हणजे डिस्को म्हणतात किंवा असं हे चालू होतं आणि तिथे उपस्थित तरुण तरुणी त्यांचे पोशाख बघितल्यावर खरंच आपण उत्तर प्रदेशमध्ये आहोत का हा प्रश्न पडला. कारण याच्यापूर्वी उत्तर प्रदेशमध्ये, बिहारमध्ये अशी परिस्थिती होती की 7 वाजल्यानंतर मुलींना, तरुणींना घराबाहेर पडणं, एकटीला घराबाहेर पडणं हे अवघड होतं आणि इतका खुलेपणा. त्यामुळे खरंच ही गोष्ट कोणीही मान्य करेल की उत्तर प्रदेशमध्ये कायदा आणि सुव्यवस्थेची परिस्थिती सुधारलेली आहे. जी चर्चा आज आपण करत आहोत की Maharashtra ला Uttar Pradesh मागे टाकणार का, ती त्याचा दुसरा कॉन्टेक्स्ट असा आहे की इथे ही तुलना Maharashtra आणि Uttar Pradesh याच्यात नाहीये. कारण जर बघायला गेलं तर सगळ्या बाबतीत Maharashtra उत्तर प्रदेशात पुढे, Maharashtra पेक्षा उत्तर प्रदेशची लोकसंख्या दुप्पट असून Maharashtra चं GDP उत्तर प्रदेशपेक्षा बरंच पुढे, 500 अब्ज डॉलरच्या पुढे, उत्तर प्रदेशचं 300 अब्ज डॉलरच्या म्हणजे 25 लाख कोटी आणि 27 लाख कोटी असं काहीतरी हा फरक आहे. दरडोई उत्पन्न पण उत्तर प्रदेशमध्ये 1,24,000 कोटी असेल तर Maharashtra त त्याच्या दुप्पट आहे. थेट परकीय गुंतवणुकीच्या बाबतीत बघितलं तर देशातली जवळजवळ अर्धी परकीय गुंतवणूक ही Maharashtra त गेल्या 6 महिन्यात, गेल्या वर्षभरात आलेली आहे आणि त्यामुळे ही तुलना नाहीये. पण Maharashtra म्हणजे फक्त मुंबई, पुणे, नाशिक, थोडासा रायगड हा भाग नाहीये, पालघर हा भाग नाहीये. त्याच्या पलीकडचा जो Maharashtra आहे, खास करून ज्या काही गोष्टी मराठवाड्यामधून आपल्या समोर गेल्या काही महिने येत आहेत, कोकणातनं काही गोष्टी समोर येत आहेत की तिथे वेगवेगळ्या जिल्ह्यात स्थानिक राजकीय नेत्यांची गुन्हेगारांशी झालेली अभद्र युती, त्याच्यातनं खंडणीची प्रकरणं, त्याच्यातनं हत्यांचं प्रकरण, त्याच्यातनं वसुलीचं प्रकरण आणि याच्यामध्ये मस्साजोग गावचे सरपंच संतोष देशमुख यांची ज्या प्रकारे हत्या करण्यात आली, त्याच्यानंतर ज्यांनी आरोप केले त्या सुरेश धस यांच्याशी संबंधित कोणतरी खोक्या भोसले, ही जी सगळी कॅरेक्टर Maharashtra त पुढे यायला लागली, ज्या गोष्टींची चर्चा पुणे जिल्ह्यातनं होते की तिथे जी सगळी 800 एकरवर वसलेली अनधिकृत सगळी जी भंगारवाल्यांची दुकानं, त्याच्यामध्ये मोठ्या संख्येने असलेले बांगलादेशी लोक, औद्योगिक पट्ट्यांमध्ये चर्चा होणारी वसुलीची प्रकरणं, याच्यामुळे हा प्रश्न तयार होतो.
हे विषय मला असं वाटतं आणि जी पुढच्या चर्चांमध्ये नक्कीच घेऊया. मला महत्वाचा प्रश्न याच्यात हे विचारायचं आहे की आपण आता गुंतवणूक आणि विकास या विषयावर चर्चा करत असताना आपल्याकडे उदाहरण म्हणून तमिळनाडू आहे, कर्नाटक आहे, जिथे IT hub मागच्या 15 वर्षात उभे राहिलेले आहेत आणि अनेक हैदराबाद सारखं शहर आपल्या समोरच उभं राहिलेलं आहे.
ठीक आहे,
तर मग इतकं वर्ष Uttar Pradesh राज्य जे आता करतोय, आता जे मागून पळून पुढे यायचा प्रयत्न करतायत, नक्कीच Maharashtra शी तुलना होऊ शकत नाही, पण कुठेतरी तिथे आता एक्सप्रेसवेज येत आहेत आणि हाय स्पीड मेट्रो रेल येत आहेत. ह्या सगळ्या गोष्टी 15-20 वर्षापूर्वी Uttar Pradesh ला शक्य होऊ शकतं. म्हणजे असं नाही की तमिळनाडूमध्ये काय भाजपचंच सरकार आहे इतकं वर्ष किंवा हैदराबादमध्ये आहे तरी ते राज्य जे करू शकले ते राज्यांना जे शक्य झाले किंवा गुजरात सारख्या राज्यांना शक्य झालं ते अजूनपर्यंत Uttar Pradesh बिहार राज्यांना इतके वर्ष का शक्य झाले नाही? आणि हे प्रश्न कधीही तिकडे आतापर्यंत का विचारले गेले नाही? हे काय वाटतं तुम्हाला या बाबतीत याच्यावर?
पुन्हा आपण तिथेच येतोय, कारण पश्चिम बंगाल असेल म्हणजे जे कलकत्ता जे एकेकाळी देशाची राजधानी होती, तामिळनाडू, मद्रास किंवा चेन्नई एक त्याचं ग्रोथ इंजिन होतं. Maharashtra त मुंबई पहिल्यापासूनच Maharashtra त पुढे होती. ही सगळी बंदरांची शहर आहेत. आणि भारतावर जेव्हा ब्रिटिशांनी राज्य केलं तेव्हा भारतातल्या बऱ्याचशा पायाभूत सुविधा या ब्रिटिशांनी तयार केल्या. जिथे त्या तयार केल्या गेल्या त्या राज्यांना स्वातंत्र्यानंतर बाय डिफॉल्ट एक ऍडव्हान्टेज मिळाला, बाय डिफॉल्ट त्यांना एक त्यांचा फायदा झाला. Maharashtra सारख्या राज्यांनी, तामिळनाडू सारख्या राज्यांनी अगदी आर्थिक सुधारणा होण्याच्या आधीही आपापल्या परीने या पायाभूत सुविधांचा विकास केला. एकेकाळी म्हणजे देशातल्या एकूण धरणांपैकी 80% धरणं एकट्या Maharashtra त होती. म्हणजे तसं बघायला तर हिमालयन पर्वतरांगा सगळ्या राज्यात, उत्तर भारतातल्या बऱ्याच राज्यांमध्ये हिमालय आहे, पण 80% धरणं ही Maharashtra त होती आणि त्याचा फायदा या राज्यांना मिळत होता. Uttar Pradesh सारखं राज्य असेल किंवा बिहार सारखं राज्य असेल, त्याच्यानंतर गेल्या खास करून देशात 1980च्या दशकात जो जातीयवाद सुरू झाला, मंडल राजकारण सुरू झालं, त्याच्यानंतर हिंदू मुस्लिम दंग्यांचा प्रभाव झाला आणि त्याच्यानंतर हे जे जातीय राजकारणामुळे ही सगळी राज्य मागे पडली होती, त्यातनं Uttar Pradesh खूप वेगाने आता पुढे जातोय. Uttar Pradesh ला Maharashtra सारखी किंवा तामिळनाडू सारखी बंदरं नसतील, त्यांच्याकडे जगप्रसिद्ध विद्यापीठ नसतील जी ब्रिटिशांनी स्थापन केली होती, जी भारतात म्हणजे पण Uttar Pradesh चं जे ऍडव्हान्टेज आहे त्याच्यामध्ये एकतर तिथली शेती आहे, बारमाही नद्याला पाणी आहे. दुसरी गोष्ट म्हणजे त्यांच्याकडे सपाट भूभाग आहे, त्यामुळे पायाभूत सुविधा बांधणं तिथे शक्य आहे. तिसरी गोष्ट आहे लोकसंख्या 24 कोटी आहे, त्याच्यामुळे त्यांना कौशल्य जर त्यांना दिली तर उत्पादन क्षेत्रात त्यांचा खूप मोठ्या प्रमाणावर फायदा होऊ शकतो. आणि चौथा फायदा Uttar Pradesh ला असा आहे की राजधानी दिल्ली, ज्याला नॅशनल कॅपिटल रिजन, त्याचा जसा विस्तार होतोय तसं मुंबईचा फायदा, वाढत्या मुंबईचा फायदा Maharashtra त पुण्याला, नाशिकला, पालघरला आणि रायगड आणि ठाण्याला झाला. त्याच प्रकारे दिल्लीचा जो विस्तार होतोय त्याचा बराचसा फायदा जसा हरियाणाला होतोय तसा आता त्याच्यापेक्षा मोठा फायदा उत्तर प्रदेशला होतोय. Yogi Adityanath यांच्या सरकारच्या काळात आणि अर्थात पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या सरकारच्या मदतीमुळे ही जी कनेक्टिव्हिटी ज्याचा तू उल्लेख केलास की दिल्लीपासून ते कानपूरपर्यंत असेल किंवा लखनौपर्यंत असेल, मेरठपर्यंत असेल, हा जो सगळा उत्तर प्रदेशचा भाग आहे, आग्रा असेल, मथुरा असेल, हा जो सगळा भाग पायाभूत सुविधा सुधारतायत, रस्ते चांगले होत आहेत, रेल्वे चांगले होत आहेत, त्याचा फायदा उत्तर प्रदेशला होतोय. आणि त्याच्यामुळे उत्तर प्रदेशचा म्हणजे जर वार्षिक विकासाचा दर आहे तो 12% 13% आहे, त्याचा बेस खूप कमी आहे Maharashtra च्या तुलनेत, पण तो विकास वेगाने होताना दिसतोय.
आणि जे तुम्ही आता म्हटलंय की उत्तर प्रदेशमध्ये मागे जे दंगली घडलेत किंवा जातीयवाद 80च्या आणि 90च्या दशकात आपण पाहिले, ते कुठेतरी कारण ठरले की Uttar Pradesh किंवा तिकडचं राजकारण ज्या हिशोबाने जातीयवाद झाले. पण मला परत हे सगळं बोलत असताना Maharashtra कडे तुमचं लक्ष वेधायचं आहे की Maharashtra मध्ये एक राजकारण चालतं, लोंढ्यांचं राजकारण, जे आपण म्हणतो की प्रदेश बिहारमधून येणाऱ्या लोंढ्यांमुळे Maharashtra वर ताण वाढलेले आहेत. मग आता Uttar Pradesh सारखं बिमारू राज्याचा विकास होत असेल तर त्याचं नुकसान आहे Maharashtra ला की खरंच फायदाच होणार आहे Maharashtra ला, ह्या विषयावर तुम्हाला काय म्हणायचं आहे?
फायदा किंवा नुकसान हा नंतरचा मुद्दा आहे. एक उत्तर प्रदेशचा विकास होतोय हा देशासाठी चांगली गोष्ट आहे, कारण उत्तर प्रदेशमध्ये 24 कोटी लोकसंख्या आहे आणि Maharashtra किती लोकांना ऍब्सॉर्ब करू शकेल, कारण Maharashtra त सगळ्या देशातनं लोक येत आहेत. आताचा जो नवीन जे लोंढे येत आहेत ते मुख्यतः बंगालमधनं येत आहेत, कदाचित बांगलादेशमधनं येत असतील पण त्याच्याबद्दल आपण आता बोलूया नको. पण ओडिसामधनं येत आहेत, झारखंडमधनं येत आहेत, मध्य प्रदेशमधनं येत आहेत. उत्तर प्रदेशमधनं येणाऱ्यांची संख्या थोडीशी कमी झालेली आहे आणि मी असं नाही म्हणणार की ती थांबलेली आहे की ती पूर्णपणे थांबली, पण उत्तर प्रदेशमधनं येणाऱ्या लोकांच्यातल्या स्तरामध्ये फरक पडलाय. म्हणजे पूर्वी मुख्यतः जे श्रमिक म्हणून किंवा असे म्हणून लोक यायचे, आता शिक्षित लोक ही Maharashtra त सेवा क्षेत्रात काम करायला उत्तर प्रदेशमधनं येत आहेत. त्यामुळे ती गोष्ट काही Maharashtra साठी फार फायद्याची किंवा तोट्याची नसणार आहे. पण अशी जी भीती व्यक्त केली जाते की Uttar Pradesh सगळ्या देशाला, अगदी तामिळनाडूलाही केरळलाही श्रमिक पुरवतो आणि जर उत्तर प्रदेशातच रोजगार निर्माण झाला तर या सगळ्या राज्यांच्या अर्थव्यवस्थेवर काय परिणाम होईल? कारण Maharashtra त तर कोकणात अनेक ठिकाणी आज अशी परिस्थिती आहे की स्थानिक मजूर आपल्याला शेतीच्या कामासाठी मिळत नाहीत, बाहेरनं येणारा मजूर मिळतो, तो मिळाला नाही तर शेतीचं नुकसान होईल का? तर निश्चितपणे काही क्षेत्रांमध्ये हे नुकसान होईल, पण मला असं वाटतं ब्रॉडली स्पीकिंग त्याच्यातनं देशाचा फायदा होईल. आणि उत्तर प्रदेशमधनं लोक आले नाही तर बाकीची राज्य आहेत त्याची भरपाई करायला तिकडनं लोकांचे येणं सुरू राहील.
आपण मला असं वाटतं की वेळेचाही आपल्याकडे थोडासा बंधन आहे, पण एक दोन प्रश्न आपण घेऊया महत्वाचे. एक तर Yogi Adityanath यांच्या नेतृत्व आणि देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वामध्ये तुम्हाला नक्की तुलना करायची असेल तर कोणत्या आधारावर तुम्ही दोन्ही नेत्यांचं वर्णन करणार? आणि एक दोन्ही प्रश्नाचं उत्तर तुम्ही एकत्र द्या की उत्तर प्रदेशमध्ये असं म्हटलं जातं की उत्तर प्रदेशमध्ये OBC, SC आणि अपर कास्ट आणि Maharashtra मध्ये अपर कास्ट ब्राह्मण आणि SC OBC ह्यांमध्ये थोडासा राजकीय वजन हा OBCकडे राज्यांमध्ये, तर ह्या राजकीय तुलना तुम्ही दोन्ही राज्यांच्या नेतृत्वावर कसं करणार? कारण एक राज्याचे प्रमुख हे ब्राह्मण समाजातून येतात आणि दुसऱ्या राज्याचे उत्तर प्रदेशमध्ये ठाकूर किंवा क्षत्रिय समाजातून येतात, त्यामुळे कुठंतरी पुढच्या हा सगळं जो upper caste versus lower caste हा जो डिबेट लोकसभेत चालला तो आता येणाऱ्या काळात तो सस्टेन करेल का? किंवा आपण असेंब्ली इलेक्शनमध्ये Maharashtra त बघितलं की जातीय हा विषय फार चालला नाही, पण विरोधकांचा किंवा इतर लोकांचा तर सतत प्रयत्न असणार आहे की जातीय विषय हा ताणून ओढून तो विषय चिघळवायचा आणि कुठेतरी ते दंगली पर्यंत आणायचा आणि ते वातावरण खराब करायचं.
मला असं वाटतं याचं थोडंसं काय म्हणतात अकॅडमिक उत्तर देणं आवश्यक आहे, कारण जात ही जात नाहीये, म्हणजे 5,000 10,000 वर्ष जात ही भारतात आहे आणि वेगवेगळ्या जातींमधला असलेली स्पर्धा, त्याच्याबद्दल एकमेकांबद्दलची तक्रारी, आकस हा एक भारतातला एक पास टाइम हॉबी झाली, म्हणजे कुजबूज करणं, त्याच्याबद्दल कमेंट करणं. पण तरी देखील Maharashtra च्या राजकारणाला जातीयवादाने विळखा आतापर्यंत असा घातला नव्हता जो गेल्या 5-10 वर्षात खास करून देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री झाल्यावर ज्या प्रकारचे प्रयत्न केलेले आहेत की एक ब्राह्मणवाद, ब्राह्मण्यवाद हा जो सगळा इतिहासातलेही पात्र छत्रपती शिवाजी महाराजांच्या, छत्रपती संभाजी महाराजांच्या सैन्यातले अधिकारी, मग पेशवे विरुद्ध महाराज, असे जे सगळं हे करण्याचा जो प्रयत्न Maharashtra त गेली 10-15 वर्ष आणि त्याच्याही खरं पूर्वीपासून शरद पवारांनी राष्ट्रवादी काँग्रेसची स्थापना केल्यानंतर हा प्रयत्न जो कुठेतरी कोपऱ्यात होत होता त्याचं जे मुख्य प्रवाहीकरण झालंय ते याच्या मागे कारणीभूत आहे. Uttar Pradesh आता याच्या पलीकडे जातोय, म्हणजे उत्तर प्रदेशमध्ये हा सगळा जातीयवाद खास करून 1980च्या दशकात सुरू झाला आणि 2010-12 पर्यंत यांनी सगळ्यांनी एक टोक गाठलं. म्हणजे एवढं झालं की उत्तर प्रदेशमधले ब्राह्मणही मायावती ज्या तिलक तराजू और तलवार इनको मारो जुते चार म्हणणाऱ्या बहुजन पक्षाला मतदान करायला लागले, कारण प्रत्येक जात एक कॅल्क्युलेशन करून हे करायला लागली. उत्तर प्रदेशमध्ये फरक असा पडला की Yogi Adityanath मुख्यमंत्री झाल्यावर एक हिंदुत्वाचा नॅरेटिव्ह पुढे यायला लागलाय आणि जातीचा फॅक्टर तो जाणार नाही, पण एक तो जातीची ओळख कमी होऊन हिंदू म्हणून लोक विचार करायला लागलेत.
मागे पडत चाललंय.
आणि जे हिंदुत्वाचा विचार होता जो मुख्यतः उत्तर प्रदेशमध्ये अपर कास्ट किंवा जो सुशिक्षित वर्गापुरता होता तो आता अगदी सगळ्या समाजापर्यंत गेलेला आहे. आणि खास करून उत्तर प्रदेशमध्ये
तळागाळात तो पोहोचवायचं काम
म्हणजे अयोध्या असेल, काशी विश्वनाथ असेल किंवा प्रयागराजमध्ये आता झालेला कुंभमेळा असेल, यातनं अगदी जनसामान्यांच्या मनात आपण हिंदू आहोत याची जाणीव तीव्र झालेली आहे. दुसरी गोष्ट, उत्तर प्रदेशचं एक वेगळं महत्व आहे, कारण या उत्तर प्रदेशमधल्या दुआब भागातनं मुघलांनी आणि याच्या पूर्वीच्याही वेगवेगळ्या शासकांनी भारतावर राज्य केलं होतं आणि त्याच्यामुळे उत्तर प्रदेशमधल्या एका मुस्लिम समाजातल्या एका वर्गाची अशी भूमिका अशी असते की हमने इस देश पे राज किया है, म्हणजे अभी भी हम राज करेंगे. ती जी आकड तोडायचं काम जे Yogi Adityanath सरकारने केलेलं आहे आणि त्याच्यामुळे उत्तर प्रदेशमध्ये जाती जातीत विभागलेला हिंदू आता एकत्र येऊन हिंदू म्हणून विचार करायला लागलेला आहे. Maharashtra त त्याच्या उलट चित्र होताना दिसतंय. Maharashtra तला हा जातीयवादानी एक मर्यादा ओलांडून त्याच्यामुळे Maharashtra च्या आर्थिक प्रगतीला खीळ बसणार का असं चित्र निर्माण केलं जातंय. 2024 सालच्या विधानसभा निवडणुकीमध्ये भाजपाने मुख्यतः करून बटोगे तो कटोगे या नाऱ्याखाली हिंदूंना एकत्र करण्याचा प्रयत्न केला, त्याला चांगलं यशही मिळालं. पण कुठेतरी Maharashtra मध्ये भाजपाला हिंदुत्वाचा विचार उघडपणे घेता येत नाही. एखादे नितेश राणे किंवा कधीतरी देवेंद्र फडणवीस सोडले तर भाजपाचं जे नेतृत्व आहे, Maharashtra तलं जे नेतृत्व आहे, अगदी शिवसेना जो हिंदुत्वाच्या आधारावरचा पक्ष आहे त्याला हिंदुत्वाचं काहीही देणं घेणं उरलेलं नाही असं असं दिसतंय. कारण Maharashtra तली आर्थिक प्रगती, जमिनीचं राजकारण, गुंतवणुकीचं राजकारण याच्यामुळे, म्हणजे त्याच्यातनं प्रत्येक इंचाला, प्रत्येक स्क्वेअर फुटला पैसे असल्यामुळे त्याच्यामागे हे हिंदुत्वाचं राजकारण मागे पडलं.
<laughs>
त्याच्यासाठी असं कारण दिलं जातं की Maharashtra त शांतता आणि स्थैर्य असणं आवश्यक आहे आणि म्हणून हे हिंदू मुस्लिम विषय Maharashtra त असता कामा नये. पण मला असं वाटतं त्या या सगळ्या बोटचेपेपणामुळे Maharashtra त जातीयवाद पुन्हा वाढतोय आणि ही Maharashtra साठी एक काळजीची गोष्ट आहे. Maharashtra त एक Maharashtra चा नॅरेटिव्ह तयार करण्याचा प्रयत्न, एक संपूर्ण Maharashtra तील लोक आपण एक आहोत, आपली एक ओळख आहे, हा नॅरेटिव्ह करण्याचा प्रयत्न दुर्दैवाने आतापर्यंत झाला नाही.
धोकादायक गोष्ट.
देवेंद्र फडणवीसांना ती संधी होती कारण ते विदर्भातनं येतात, पण दुर्दैवाने अजूनही तो प्रयत्न म्हणावा तसा होताना दिसत नाही. त्या बाबतीत Yogi Adityanath यांना पैकीच्या पैकी मार्क द्यावे लागतील.
आणि जी तुम्ही या कार्यक्रमात आलात, सविस्तर उत्तर प्रदेशमधलं विषय आणि Maharashtra मधलं विषय प्रेक्षकांना सांगितलं, त्यात तुलनात्मक बाबी तुम्ही आकडेवारीतून सगळं मिसळून सांगितलं आणि ते मला असं वाटतं की प्रेक्षकांना आवडेल सुद्धा. आपण ह्या कार्यक्रमाच्या शेवट आणि सांगतात एक शेवटचा प्रश्न मात्र तुम्हाला विचारतोय की नरेंद्र मोदी च्या 2014 ते 19च्या कालखंड आणि 2024 ते 29 ह्या कालखंडामध्ये तुम्हाला आता फार वेगळं ब्युरोक्रेसी दिसतंय किंवा एक वेगळं कार्यक्रम एकूण त्यांनी आखलेलं दिसतंय का, किंवा ते जसं चालू आहे तसंच चालू आहे, काय आहे तुमचं निरीक्षण?
मला असं वाटतं राजकारणात कोणत्याही नेत्याचं वय जसं वाढतं, जसं त्याचा अनुभव वाढतो, तसं माणसाचा एक काही ज्या गोष्टी असतात त्याच्यामध्ये त्याच्या राजकारणातही परिणाम होतो. म्हणजे अगदी साधं उदाहरण द्यायचं झालं तर तुम्ही जेव्हा तरुण असता तेव्हा तुम्ही लोकल ट्रेनच्या दारात लटकून प्रवास करता, कारण तेव्हा तुमच्या जीवाची तुम्हाला फारशी फिकीर नसते. जेव्हा तुम्ही वयाच्या 40शीत येता तेव्हा तुम्ही चार पावलं मागे राहतात, कारण तुम्ही परिवार असतो, पैसे कमावलेले असतात आणि त्यामुळे ती गोष्ट थोडीशी नरेंद्र मोदींचा आज आंतरराष्ट्रीय पातळीवर नाव आहे, वजन आहे, त्यांची ओळख आहे, एक लिगसी तयार झालेली आहे आणि त्यामुळे ज्या प्रकारचे रिस्क नरेंद्र मोदींनी 14 ते 19 या कालावधीत घेतल्या त्या तुलनेत थोडीशी जोखीम पत्करायची त्यांची हे कमी झाले असं वाटणं स्वाभाविक आहे. कदाचित त्यांना ती लिगसी तयार करायची असेल, वयही आहे. पण मला असं वाटतं की आणि दुसरीकडे एक जी गोष्ट समाजात बदलते म्हणजे समाज जो आता जसे म्हटलं की इंटरनेट आणि समाज माध्यमांमुळे हिंदुत्वाचा विचार किंवा आयडेंटिटीचा इश्यू हा सगळ्या समाजात आता पसरतोय आणि त्यामुळे त्यांची भूमिका अनेक गोष्टींबद्दल, इतिहासाबद्दल, अगदी काँग्रेसबद्दल, महात्मा गांधींबद्दल एक टोकदार भूमिका होते आणि त्यामुळे लोकांना नरेंद्र मोदींकडनं ज्या अपेक्षा आहेत की तुम्ही या सगळ्या विषयावर स्पष्टपणे बोलावं, त्याच्यात कदाचित ते थोडासा अपेक्षा भंगाचं दुःख या खास करून तरुण इंटरनेट सॅव्ही जनतेला आणि त्यामुळे ते योगींकडे बघतात. पण मला असं वाटत नाही त्याच्यामुळे लगेच Yogi Adityanath विरुद्ध नरेंद्र मोदी असा काही संघर्ष उभा करायची गरज आहे. आत्ताच्या सगळ्या मुलाखतींमध्ये Yogi Adityanath यांनी सांगितलं की ते नरेंद्र मोदींच्याच नेतृत्वाखाली काम करत आहेत आणि त्यांच्याच नेतृत्वात यश मिळालेलं आहे आणि पुढच्या निवडणुकीत भाजपाचा कोणताही कार्यकर्ता मुख्यमंत्री होऊ शकतो, कारण भाजपाची तीच संस्कृती, अर्थात ते उत्तर झालं देण्याचं, पण अशा प्रकारची भूमिका त्यांनी घेतलेली आहे आणि त्यामुळे एक वेगळ्या प्रकारचा अधिक आक्रमक नेतृत्व पुढे येताना दिसतंय. हे एका प्रकारे भारतासाठी ही चांगली गोष्ट आहे, भाजपासाठी ही चांगली गोष्ट आहे, लोकशाहीसाठी ही चांगली गोष्ट आहे असं मला वाटतं.
धन्यवाद अनिलजी, आपण या कार्यक्रमात आलात. प्रेक्षकांना नक्की जर हे कंटेंट आवडलं असेल तर त्यांनी लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करावा. ABC Marathi सोबत जास्तीत जास्त करून जोडावे एवढीच विनंती. धन्यवाद.
ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा ABC Marathi news.